पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हॅट्रिकचे वेध लागलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि devendra fadnavis हे दोघेही रात्रीचा दिवस करून नमोंच्या हॅट्रिकसाठी प्रयत्न करतात. पण मी आज आपल्याला एक खूपच इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे आणि ती म्हणजे 1952 पासून आजपर्यंत म्हणजे 2019च्या निवडणुकीपर्यंत ज्या मतदारसंघातून जो खासदार निवडून जातोय त्याचाच केंद्रात पंतप्रधान होतोय. आणि अशाच मतदारसंघातून आपलं नशीब आजमावणाऱ्या एका नेत्याला मी आज आपल्याला भेटवणार आहे. या नेत्याचा विजय होणार की नाही, या नेत्याच्या निष्ठा, या नेत्याचं मतदारसंघातलं योगदान आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या नेत्याची अर्धी तयारी पार पडल्यानंतरही प्रतिस्पर्ध्यांना त्याच्यासाठीचा उमेदवार भेटत नाहीये. हे नेमकं काय आहे आणि काय शिस्त आहे पडद्यामागे किंवा काय घडतंय हेच मी यथाशक्ती आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण भेटणार आहोत शिवसेनेचे नेते, कामगार नेते आणि दोन वेळा सलग मुंबईतून खासदार होण्याचा मान मिळवणारे दक्षिण मुंबईच्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी खासदार arvind sawant यांना. अरविंदजी, आपलं खूप खूप स्वागत.
जय महाराष्ट्र.
मित्र हो, arvind sawant आपल्या सगळ्यांना मी त्यांचा फार मोठा परिचय करून देण्याची गरज नाही. अत्यंत कट्टर शिवसैनिक, शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातून आपली राजकीय कारकीर्द घडवत थेट शिवसेना प्रमुखांचा आदेश हीच पडत्या फळाची आशा आणि पडत्या फळाची आज्ञा असं म्हणत ज्या नेत्याने आपलं राजकारण केलं आणि शिवसेनेच्या तीन पिढ्यांबरोबर निष्ठेनं जो नेता राहिला त्या अरविंद सावंतांच्या कडे आणि त्यांच्या निवडणुकीकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. जसं मी आपल्याला म्हटलं तसं 1952 ते 2019 पर्यंत या मतदारसंघातून जो नेता खासदार झालाय त्याचाच केंद्रात पंतप्रधान झालाय. अरविंदजी, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही नेमकं कसं पाहताय की जे माझं स्टॅटिस्टिक आहे किंवा जी गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, बघा अगदी 1952 साली पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाले, त्यावेळेला सका पाटील हे तिथून खासदार होते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
तोंडात साखर पडो, तोंडात साखर पडो.
आणि आता अगदी 2019ला शिवसेना आणि भाजपची युती होती आणि तुम्ही खासदार झालात, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. आता तुम्ही त्यांची साथ सोडलेली आहे, तुम्ही वेगळ्या बाजूला म्हणजे तुमच्या पक्षाने जी काही वेगळी चूल मांडली आणि तुम्ही निवडणूक लढतायत, कसं पाहताय याच्याकडे? म्हणजे तुम्ही जिंकलात तर नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार नाहीत आणि जर त्यांचा उमेदवार जिंकला तर ते पंतप्रधान होतील, पण त्यांचा उमेदवार त्यांना सापडत नाहीये. हे जे तुमचा मतदारसंघ आणि तुमची लढाई कसं पाहताय तुम्ही?
मला वाटतं राजेशजी, पहिल्यांदा धन्यवाद देतो, तुमच्या तोंडात साखर पडो असं म्हणतो, कारण मुळात ही बाजू जी आहे ना ती कधी लक्षात माझ्याही नाही आली. प्रामाणिकपणे म्हणतो की माझ्या मतदारसंघातून जो खासदार, ज्या पक्षाचा खासदार निवडून जाईल त्या पक्षाचा पंतप्रधान होतो. हे माझं सौभाग्य असेल की मी निवडून जाणारच आहे, याचा अर्थ महाविकास आघाडीचा पंतप्रधान होणार आहे.
नाही, आणि मी सांगतो बघा, मी हे राष्ट्रीय काँग्रेसचं घ्या, जनता दलाचं घ्या, किंवा अगदी म्हणजे कोणताही पंतप्रधान झालेला आहे तर तो पंतप्रधान ज्या पक्षाशी बिलॉंग करतो किंवा ज्या मित्रपक्षांशी बिलॉंग करतो किंवा संबंध ठेवतो त्यांचाच खासदार होतो.
त्याच्या मागचं आनंदाची गोष्ट नाही, खूप आनंदाची गोष्ट आहे आणि ते तसंच घडणार आहे. फक्त तुम्ही जो थोडासा विषय मांडलात, थोडा 2019ला 2014ला मी लोकसभेवर निवडून गेलो तेव्हा निश्चितपणे आम्ही युतीमध्ये होतो, त्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. पण 2014च्या नंतर जी विधानसभा झाली ना, तिथं मन थोडंसं खट्टू झालं होतं, खरं सांगतो. कारण आपण कसे आहोत तुम्हाला कल्पना आहे, कारण तुम्ही शिवसेनेला फार जवळून पाहिलेलं पण आहे. आपण भावनिक आहोत अधिक, राजकीय फार कमी आहोत आपण. एकदा शब्द दिला का झोकून देतो. शिवसैनिक जेव्हा आदरणीय उद्धवजी असोत किंवा पूर्वी वंदनीय शिवसेना प्रमुख, एकदा आज्ञा आली की माझी पसंती काय, मला हे वाटलं बरोबर नाही झालं, असलं काही नसतं. ती आज्ञा हीच शिरसावंद्य. तुम्ही आता तो मग उल्लेख केलात, मी त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगेन. भगवद्गीतेमध्ये किंवा महाभारताच्या वेळेला कृष्ण जेव्हा सातत्यानं अर्जुनाला सांगत असतो तर त्याला फारसं ते पटत नसतं, पण जेव्हा पटायला लागतं तेव्हा अर्जुन एकच वाक्य म्हणतो, करिष्ये तव वचनम. तुम्ही जे जे सांगाल आणि जसं असं सांगाल तसं मी करीन. ती जी भूमिका आहे ना अर्जुनाची, ती खूप मोठी आहे, लक्षात घेतलं पाहिजे. आपण नको तिकडे आपले बुद्धी चालवायला लागलो, कारण मर्यादा असते आपल्या बुद्धिमत्तेला, मर्यादा नसते पण आपल्या विषयाला मर्यादा असते. आपल्याला आपण किती चुकंदर असलो तर सर्व भूमिका आपल्याला माहित नसतात. आपलं जे काही ज्ञान आहे किंवा जी काही माहिती आहे, ज्ञानापेक्षा जी माहिती असते ती पूर्ण नसते, ती माहिती आपल्या नेत्यांकडे अधिक असते आणि म्हणून ते पुढचं पाहत असतं. म्हणून त्यांना आपण कधी कधी विजनरी, द्रष्टा नेता असे शब्द वापरतो, कारण पुढचं पाहिलं जातं. आणि लढण्याची ताकद, हिंमत आज जर पाहिलं तर ज्या पद्धतीनं उद्धवजी उभे आहेत ना, किती अभ्यासक कसे करतात मला माहिती नाही, पण माझा वेगळा अभ्यास असतो. मला नेहमी आश्चर्य वाटतं, कौतुक वाटतं. मी शांतपणे जेव्हा बघतो तेव्हा विचार करतो, ठीक आहे वंदनीय शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र आहेत, पण वंदनीय शिवसेना प्रमुख नाही आहेत आज. तो हिमालय नसताना इतक्या ताकदीनं उभं राहणं, कुठला आत्मविश्वास येतो? तो आत्मविश्वास, लढण्याचा आत्मविश्वास, संघर्षाचा आत्मविश्वास, ही प्रचंड मोठी ताकद येते.
नाही, मला हे खरं आहे.
आणि त्याला धरून मतदारसंघात जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा त्यांनी जे धाडस केलं, की महाविकास आघाडी करण्याचं. ते धाडस का आहे? ते 2014चा जो मी तुम्हाला संदर्भ दिला तिथंच मन खटू झालं होतं आणि कळत होतं की ती जे पाऊल होतं ना भारतीय जनता पार्टीचं, तेच पाऊल कळून चुकलं होतं. चाहूल लागली ना, ती चाहूल अशी लागली की ही मनात त्यांच्या वेगळं आहे काहीतरी, आणि ते वेगळं असं आहे ते त्यांच्या मुखातून येत होतं 100% भाजपा. हे एक वाक्य राजेशजी खूप मोठं आहे, लक्षात घ्या, की याचा अर्थ तुमचं उद्दिष्ट कळतंय की तुम्हाला 100% तुम्हीच हवे आहात, मग आमचं अस्तित्वच नाकारलं जाणार आहे. आणि तेव्हा त्यांनी थोडंसं नाही म्हटलं तरी उद्धवजींना अंडर एस्टिमेट केलं. त्यांना असं वाटलं की काय मवाळ नेता आहे, कितपत लढेल, आक्रमक नाहीये. आता हे आक्रमक नाही वर जरी असलं तरी ते रक्त आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिवसैनिकांची त्या पक्ष संघटनेशी असलेली बांधिलकी, वंदनीय शिवसेना प्रमुखांबद्दल असलेलं ओतप्रोत भरलेलं प्रेम, निष्ठा या अजिबात ढळल्या नाहीत ना. आणि ते त्यांनी समजून घेतलं, ते वाटलं काय हे, आणि म्हणून तो प्रयत्न झाला. एकटं पाडलं होतं साहेब, खिंडीत पाडलं होतं, एकट्याच्या जीवावर 63 आमदार आणले ते निवडून. तिथूनच ते सुरू झालं होतं. ते 2018ला तुम्हाला गोरेगावच्या संमेलनात त्यांनी बोलून दाखवलं की आपली 25 वर्ष सडली, ही वेदना आपल्याला कळल्या पाहिजेत.
एडीसी मध्ये
खरं तर जे कोणी आता मुख्यमंत्री आहेत त्यांनी, तुम्हालाही कल्पना आहे, कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत व्यासपीठावर देवेंद्रजींवर आरोप केला की आपल्याला काम करू देत नाही, त्यांच्या मांडीला मांडी लावून मी बसू शकत नाही, हा घ्या माझा राजीनामा. त्यांनी राजीनामा यांच्या विरोधात दिला होता. तेव्हा उद्धवजी सुद्धा त्या भूमिकेतनं पुढे जात असताना हे सोबत होते ना, तीच भूमिका होती की ज्यांच्याबरोबर राहणं योग्य नाही म्हणून सडली. आणि मग 2019ला आपण लांब जाणार आहे कळल्याबरोबर अमित शहाचं येणं पुन्हा भावनिक किंवा आम्ही असंच राजकीय
नाही, मी तुम्हाला मला सांगा, हा भावनिक जो विषय आहे त्याच्यावर शिवसेनेचा संपूर्ण डोलारा हा उभा आहे. म्हणजे बघा की ज्या वेळेला तुम्ही 2014ला पहिल्यांदा निवडणूक लढलात, मी अत्यंत जबाबदारीने सांगतोय की संपूर्ण 48 मतदारसंघांपैकी सगळ्यात कमी खर्चामध्ये किंवा कमी भौतिक व्यवस्थांमध्ये जर कोणी जिंकून आला असेल तर त्या उमेदवाराचं नाव arvind sawant आहे.
सत्य आहे.
आणि मग असं असताना आता बघा, निवडणुका आल्या की शिवसेनेला मराठी माणूस दिसतो, मुंबईचं तुटणं दिसतं, मुंबईचे भूमिपुत्र दिसतात, हे सगळं दिसतं. आज 43% मराठी मतदार हे तुमच्या मतदारसंघामध्ये आहेत आणि 3 मतदारसंघ म्हणजे वरळी, शिवडी आणि भायखळा हे भवितव्य ठरवणार आहेत त्या उमेदवाराचं लोकसभेच्या विजयाचं. तर हा जो 43% मतदार आहे तो कळीचा मुद्दा असणार आहे आणि तो अरविंद सावंतांकडे आहे. त्यामुळे ते एका गाजलेल्या चित्रपटातलं जे वाक्य आहे की तुम्हारे पास क्या है मेरे पास परळ शिवडी और लालबाग आहे.
आहे, मेरे पास माँ है, <laughs> मेरे पास माँ है.
हा, तर ते जे आहेत तर त्या 43% काय आहे?
<laughs> बरोबर आहे. तुम्ही एक गोष्ट फक्त तुमच्या एका प्रश्नाला माझं थोडस ऑब्जेक्शन आहे, कारण किंवा आपण त्याबद्दल तर माझी स्वतःची वेगळी धारणा आहे. आपण जे म्हणता की निवडणुका आले की तुम्हाला मराठी माणूस आठवतो, मराठी आठवतो, तुम्ही जर गेल्या 10 वर्षातील माझा लोकसभेतील परफॉर्मन्स पाहिला असेल किंवा तिथे जे काही काम केलंय मी, त्यातलं सुरुवात तुम्हाला सांगतो की मराठी भाषेच्या संदर्भातला अभिजात भाषेचा दर्जा द्या हे मागणं रेटून धरणारा गेल्या 10 वर्षात सातत्यानं पहिल्या दोन्ही टर्म मध्ये arvind sawant आहे. त्यावेळेच्या सरकारमध्ये विनोद तावडे हे ते सांस्कृतिक मंत्री होते. मी बोलल्यानंतर 15-20 दिवसात होतंय म्हणून सांगितलं होतं त्यांनी. आज 10 वर्ष झाली बरं का, पण मी माझा मुक्का हेका सोडला नाही. वेताळासारखा तो प्रश्न तसाच घेऊन उभा आहे. नाना शंकर शेटांचं नाव mumbai सेंट्रल स्टेशनला द्या, मराठी माणूस आहे. त्या मराठी माणसानं जी mumbai आजची बदललेली दिसते तिचा पाया रचला. तेव्हाचा हिंदुस्थान म्हणजे पाकिस्तान सहित उभ्या आशियामध्ये रेल्वे नव्हती, ती पहिली रेल्वे नाना शंकर शेटांच्या प्रयत्नानं पूर्वीचं व्हीटी ते thane गेली ती नाना शंकर शेटांमुळे. त्यातलं मुख्यालय GIP, great Indian peninsula असं त्या रेल्वेचं नाव होतं. त्या GIP रेल्वेचं मुख्यालय नाना शंकर शेटांच्या बंगल्यात होतं. आजचं जे जे स्कूल ऑफ आर्ट असू द्या, एल्फिन्स्टन कॉलेज असू द्या, राणीबाग असू द्या, सगळ्या ज्या संस्था उभ्या राहिल्या आहेत त्या नाना शंकर शेटांमुळे राहिल्या. त्या नाना शंकर शेटांचं नाव वंदनीय shivsena प्रमुखांनी व्हीटी स्टेशनला द्यावा असा आग्रह धरला होता. पण तेव्हा राजकारण झालं, छत्रपतींचं नाव आल्यानंतर कोणी त्याच्यावर वाद घालण्याचा विषय नव्हता, परंतु त्यांचं मान राखावा म्हणून भांडणारा arvind sawant आहे. मराठी माणसाचा उत्कर्ष शिक्षणातला विषमता. आम्ही सर्व गरीब मराठी माणसं आहोत. मी स्वतः महानगरपालिकेच्या शाळेत शिकलेला आहे. गरिबांची मुलं आमच्या जिल्हा परिषद शाळेत शिकतायत. त्यातला सुद्धा एक माझा अभिमानाचा भाग आहे. तो मोठा अभिमान आहे की या देशाचं संविधान देणारा एक मराठी माणूस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेही जिल्हा परिषदेच्या शाळेत खिडकीतनं वर्गातनं शिकत होते. त्या माणसानं देशाचं संविधान लिहिलं. त्या मराठी माणसांना आत्ताच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये तो गरीब आहे, मग तो SSC बोर्डाच्या शाळेत जातो, कोणतरी ICSE ला जातो, कोण CBSE ला जातो, कोण इंटरनॅशनल बोर्डला. त्याचं मी ती जी अभ्यासक्रमातील विषमता आहे ती दूर करा ही मी गेली 10 वर्ष मांडलो. शेवटी मी आजपर्यंत आलो की 3 विषयांपुरती तरी करा, भाषा कुठली असू द्या, कुठल्याही भाषेत शिकू द्या, मराठी, शास्त्र म्हणजे सायन्स आणि गणित हे 3 विषय, सॉरी इंग्रजी, सायन्स अँड गणित या 3 विषयामधला अभ्यासक्रम सारखा ठेवा. कारण तो इंजिनिअरिंगला गेला, मेडिकलला गेला, काय अभ्यासक्रम सारखा आहे ना, मग खाली विषमता का प्राथमिक शिक्षणामध्ये? ती विषमता अहंकार निर्माण करते मुलांमध्ये. आणि काही वेळेला आपल्यामध्ये नॉन इंट्री म्हणतो आपण, काही इन्फेरिटी कॉम्प्लेक्स जो म्हणतो तो मला असं वाटतं बापरे तुम्ही CBSE वाले आहेत, मी SSC बोर्डाचा, मला जमेल की नाही, मला जमेल. हे का घडतं?
कारण शिक्षणातली विषय मांडणारा arvind sawant आहे. ते आदित्यजींचं कौतुक आहे मला, त्यांनी पब्लिक स्कूल करून त्यांचा दर्जा वाढवण्याचं काम महापालिकेच्या माध्यमातून केलं. पण हे भांडत राहिलो मी, सीमा प्रश्नासाठी भांडणारा. बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बिदरचं मी सुमित्रा महाजन तेव्हा होत्या, त्यावेळेला आमचे गृहमंत्री, त्यांना घेऊन ते निळ्या पिवळ्या झालेल्या सगळ्या मांड्या पाठी त्यांना घेऊन त्यांच्याकडे गेलो गृहमंत्र्यांकडे आणि म्हटलं पहा सीमावरती मराठी माणसांचे हाल काय ते. विषय सोडला नाही मराठी माणसांचा. नोकऱ्यांच्या संदर्भातला विषय मी अलीकडे सुद्धा तुम्हाला माहिती असेल, त्या स्टाफ सिलेक्शन मधनं इन्कम टॅक्स मधनं भरती झाली आणि 1200 मुलं, त्याच्यात 3 मराठी. पण पूर्वी ते रिजनल रिक्रुटमेंट होत होत्या, त्या बदलल्या गेल्या. आणि पूर्वी सुप्रीम कोर्टाने काही निर्णय दिला, त्याचा एक फायदा घेऊन मराठी माणसावर अन्याय होतोय, आवाज उठवणारा arvind sawant आहे. ती रेल्वेतली नोकर भरती असो, ती टेलिफोन मधली असो किंवा कुठली असो, उलट लढून 350 ज्युनियर इंजिनियर मराठी मुलं घ्यायला लावणारा माणूस arvind sawant आहे. विषय सोडला नाही बरं मराठीचा, मराठीचा विषय सोडला नाही, सोडणार नाही, सोडणार पण नाही आमच्याकडनं कधी, कारण तो अस्मिता आहे. ती अस्मिता आपण लक्षात घेतली पाहिजे. ती अस्मिता आपण जपली नाही तर महाराष्ट्र धर्माभिमान राहणार नाही. 106 हुतात्म्यांनी प्राण देऊन मिळवलेली mumbai आहे. मग आपण mumbai चा विषय मांडलात की mumbai ती वस्तुस्थिती आहे, वेगळ्या पद्धतीने आक्रमण सुरू आहे आता. आता डायरेक्ट कायद्यानं किंवा केंद्र सरकारच्या दडपशाही न्यायचं नाहीये. मग काय करायचं? उद्योगच पळून टाकले ना. सगळ्यात महत्वाचं, mumbai वर कुठला मोठा वार केला असेल ना, तो वार आहे IFSC centre, institute of financial service centre. हे सेंटर कुठे असायला पाहिजे? देशाची आर्थिक राजधानी म्हणतो आम्ही mumbai. त्या mumbai तल्या या सर्व्हिस सेंटरला इथं होणार ती जागा सगळं झालं. ती ऐन वेळेला माननीय पंतप्रधानांनी gift Gujarat industrial financial trade काढली, तिथं तुम्ही घेऊन गेलात. हा मोठा वार आहे असं समजतो. इथेच खरं लक्षात घेतलं पाहिजे. का बरं mumbai बंदराचा विकास करत नाही? mumbai बंदराच्या राजेशी तुम्हाला अभिमान वाटेल माझा. त्या बंदराच्या विकासासाठी एवढा भांडलो, काही का असेल ना, त्यावेळेला आपल्या या सरकारमधले मंत्री सकारात्मक उत्तर देत होते मला. नितीन गडकरींनी सकारात्मक उत्तर, आश्वासन समिती असते, तुम्हाला कल्पना आहे, टिकलं नाही तिकडे ते आश्वासन समिती त्यांनी दिलं की मी ह्या mumbai बंदराचा विकास करणार. मग मी म्हटलं बंदराचा विकास करताना त्या आमच्या सगळ्या पूर्व किनाऱ्यावर असलेल्या झोपड्या, दारूखान्यापासून शिवडीपासून सगळीकडे झोपड्या प्रचंड, त्या मी स्वतः त्यांना सांगितलं गुगल मॅपिंग करा, पुन्हा कोणतरी अनधिकृत झोपड्या वाढतील आयत्या वेळेला कोण देतो म्हटलं का, त्यांनी चक्क सांगितलं होय मी करणार, त्यांना घरं देणार. मग त्यांना घरं देणार, कशी देणार? मग पुन्हा तिथे अडकवलं मी त्यांना, किती एरिया देणार? मग ते म्हणाले, मी त्यांना म्हटलं राज्य सरकारची SRA scheme आहे, त्या SRA स्कीमच्या प्रमाणे कायद्यानं त्याप्रमाणे दिलं तर लोकांना समाधान होईल. त्यांनी तेही उत्तर दिलं की मी त्यांना राज्य सरकारच्या कायद्यानुसार घरं देईन. एवढं सगळं झालं. एक सुंदर खलिफा काय तो टॉवर आहे त्याच्यासारखं उंच टॉवर बांधेन, आणि त्यांनी प्रोजेक्ट तयार केला. केलं ते केलं. भाटिया नावाचे अधिकारी होते, त्यांनी ते सबंध प्रकल्पाचं चित्र तयार केलं. ते आजही तुम्ही mumbai पोर्टलच्या कार्यालयात गेलात तर वरती पहिल्या मजल्यावर पाहायला मिळेल संकल्प चित्र. ते संकल्प चित्र सादर केलं, देशाच्या पंतप्रधानांनी स्वाक्षरी केली नाही, आज तागायत केली नाही. का बरं? तो विकासासाठी माझी पत्र असंख्य तुम्हाला सापडतील, मी देईन, पाहिजे असल्यास पुरावे देईन. मी सभागृहात भांडलो. मुंबईच्या गिरण्या, त्या गिरण्यांच्या जमिनी इतक्या मोकळ्या जमिनीत, आणि तुम्हाला कल्पना आहे, त्या मोकळ्या जमिनीवर काहीतरी करूया आपण, उद्योग आणूया तिथे. आणि त्या गिरण्यांच्या सोबत ज्या चाळी आहेत त्या चाळी पडायला आलेल्या आहेत, त्या पडायला आलेल्या चाळीचा पुनर्विकास करण्याची आवश्यकता आहे. रिपेअर करण्याच्या पलीकडे गेलेत ते. आता एका कोणीतरी जो ज्याला तिकिटासाठी आग्रह असलेला माणूस आमच्या परळला येऊन एका मिल त्या चाळीला सांगितलं 50 लाख रुपये देतो, तुमची चाळ मी रिपेअर करतो. हा भ्रष्टाचार आहे बरं का, हा भ्रष्टाचार आहे खरं तर. कुठून पैसे आणले, कुठल्या संस्थेतून, कसं काय करता तुम्ही, ते सोडतो, क्षणभर एक विषय. तर त्या चाळी पुनर्विकास करायला द्या केंद्र शासनानं. उलट मी जेव्हा पियुष गोयलांचं नाव घेऊन सांगतो, मी हजार वेळा त्यांना विचारलंय, छोड ना अरविंद, वो बेचना है. बोले चाल का क्या करोगे, वो मिल बेच दोगे? नहीं नहीं, वो जो लेगा वो करेगा बाद में, जो घेईल तो करेल. त्याच गिरण्यांमध्ये काही गिरण्या चालू होत्या, कोविडमध्ये त्या डबघाईला आल्या, थोडे थोडे चालतात. त्यांचा पगार नाही दिला, त्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं, मी आंदोलनात गेलो NTCच्या, तिथे मी स्वतः आंदोलन केलं, भांडलो, तेव्हा 50% पगार देतो म्हणून कबूल झालं. 50% प्रमाणे एरियर पण दिला गेला. एरियर दिल्यानंतर पूर्ण पगार मिळाला पाहिजे ना, चालू आहे ना गिरण, पूर्ण पगार मिळावा म्हणून पुन्हा कोर्टात गेले. कोर्टानं सांगितलं पूर्ण पगार द्या, नाही दिला. मग कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केला NTC वर. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केल्यानंतर सुद्धा पगार दिला नाही. हेच पियुष गोयल टेक्स्टाईल मिनिस्टर बरं का मुंबईचे. आणि आता त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तुम्ही जाऊन पहा, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर इकडे ऑर्डर दिली आणि पूर्ण पगार दिले गिरण्यांचे. मी त्या गिरण्या विकसित करा सांगितलं, मॉडर्न प्लांट टाका, ठीक आहे, जे काय चालले ते जुनं काढा, मॉडर्न प्लांट टाका आणि तिथं कायमचा रोजगार उभा करूया. नाही केलं. हे माझे प्रश्न आहेत, ते मी घेऊन भांडत राहिलो. जुन्या चाळी, तुम्ही एका बाजूला पक्क्या घराचा वादा करता आणि आमच्या चाळी पडतायत.
पण
तुम्हाला साधं एक आणखीन एक सांगतो, इतकं वर्मी लागणारी गोष्ट आहे, काळजाला भिड. ब्रिटिश चाळीचा विकास आपल्याला कल्पना आहे. ब्रिटिश चाळीचे किती क्लस्टर्स आहेत? 4 क्लस्टर्स आहेत मुंबईमध्ये. एक वरळीला आहे, लोअर परळीला नामाजोशीला आहे, दादर नायगावला आहे आणि शिवडीला आहे.
तर या तीनही ठिकाणी विकासाचं काम सुरू झालं. शिवडी बीडीडी चाळ होत नाही, भांड भांड भांडतो. आता 15 मार्चला पुन्हा उत्तर दिलं त्यांनी मला, या 15 मार्चला, की हमारी ऐसी कोई नीती नहीं है, हम नहीं दे सकते. का? तर बीडीडी चाळ शिवडीची जी उभी आहे ती जमीन ज्या जमिनीवर उभी आहे ती जमीन आहे mumbai पोर्ट अथॉरिटीची, आणि mumbai पोर्ट अथॉरिटीकडे अशी कोणती आमची नियमावली नाही किंवा आम्ही नीती नाही, त्यामुळे आम्ही ही जमीन देऊ शकणार नाही. तुम्हाला जमीन द्यायचीच नाही ना, ते येऊन विकास करतील, नाहीतर चाळी पाडणार का तुम्ही? नाही, ते टॉवर बांधतील. राहिला प्रश्न सेलेबलचा असेल, तुम्ही त्याच्याशी निगोशिएट करू शकता. तुमचा प्लॉट त्यांना हवा थोडाच आहे, तुम्ही लीजवर पण देऊ शकता. नाही करत.
पण
mumbai च्या विकासाच्या आड येणार हे सरकार आहे.
नाही नाही नाही, पण मला अरविंदजी एक सांगा की जो मराठी माणूस 43% तुमच्या मतदारसंघात आहे, तुम्हाला असं वाटतं की तो निष्ठेनं तुमच्या बरोबर राहील, प्रेमाने तुमच्या बरोबर राहील? तुम्हाला त्याच्याबद्दल खात्री आहे?
खात्री वाटते. त्याचं कारण असं आहे की नाही, मी निव्वळ हे काय हे मांडलं लोकसभेत एवढ्या पुरता मर्यादित नाही राहिलो ना. त्यांच्या सुखदुःखात सामील होणारा arvind sawant आहे, प्रसंगाला धावून जाणारा arvind sawant आहे. बिल्डिंग पडली, बिल्डिंग कोसळली, आग लागली, वादळ आलं, तौक्ते आलं, निसर्ग आलं, रस्त्यावर arvind sawant आहे. कोविड सारख्या प्रसंगामध्ये अँब्युलन्स मिळत नाही, तुम्हाला कल्पना आहे? मी आमच्या टेलिफोनच्या आमच्या कर्मचाऱ्यांनी मिळून आम्ही एक ट्रस्ट स्थापन केलंय. त्या ट्रस्ट मधनं मी 16 अँब्युलन्स माझ्या मतदारसंघात दिलेत. 16, आज 16 अँब्युलन्स आहे. आता बायकांना तर नव्याने आम्ही एक शववाहिनी पण दिली त्यांना. 55 लाखाची कार्डियक अँब्युलन्स मी जे जे हॉस्पिटलला माझ्या खासदार निधीतून दिले. हे सगळं करत असतो आपण, त्याची जाणीव लोकांना आहे ना. कोण येतो आपल्या असं
पण हे तुम्ही जी जाणीव वगैरे म्हणताय याच्यामुळे याचा भाजपला तिथे उमेदवार मिळत नाही असं तुम्हाला वाटतं की भाजपला तिथे उमेदवार शोधण्यासाठी उशीर का होतोय?
नाही, याच्यातलं कारण
बघा आता कसं आहे की मराठी बरोबर जर म्हणजे मराठी arvind sawant आणि मराठी मतदारसंघातले म्हणजे मतदारसंघातले 43% मराठी मतदार यांच्याबरोबर जर फाईट करायची आहे तर राहुल नार्वेकरांचं नाव आहे ना. आता कालही सागर बंगल्यावर devendra fadnavis साहेब मंथन करत होते की लोढा की नार्वेकर, पण तुमच्या समोर यायला लोढा तयार आहे, पण लोढांना असलेला विरोध हाही आपण आता जगजाहीर आहे. मग तुमच्या समोर उमेदवार का येत नाहीये?
असं आहे बघा, मी जात पात पंथ धर्म माझ्या सेवेत कधी आडवा नाही आणला. पंतप्रधानांच्या सहाय्य निधीतून आरोग्यासाठी देणारी मदत, त्यावेळेला मला मुस्लिमांची मतही नव्हती मिळाली, पण मी कधी आडवं नाही आलो, त्यांना देत राहिलो. त्यांच्या धर्माच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी मला सांगितलं अजमेरला जायला अख्खी ट्रेन पाहिजे, मी ट्रेन त्यांना दिली. त्यांनी मला सांगितलं आम्हाला त्या नमाज पडायला देत नाहीये, तिथं तुम्हाला जागा द्या, मी द्यायला लावली त्यांना. मग मुस्लिमांच्या सगळ्या सुखदुःखात त्यांच्याही सहभागी झालो. आमच्या व्यापाऱ्यांचं दुःख एवढं मोठं आहे की त्यांना एक्साईज ड्युटीचा त्रास होत होता, तेव्हा ते जीएसटी यायची होती, हे इकडे त्रास देत होते. माननीय अरुण जेटलींपर्यंत विषय घेऊन गेलो.
पण तेव्हा सुद्धा असंच पियुष गोयलांचं वाक्य फार वाईट आहे तेव्हा, छोडो यार सब बदमाश लोक आहे. ते त्यांचे पुण्याचे राका ज्वेलर्सचे वर ते प्रमुख होते ज्वेलर्सवाले. मग जीएसटी आली, आता जीएसटीचा एवढा त्यांना त्रास आहे, त्यांच्या जीएसटीच्या विषयावर भांडतो कोण? arvind sawant. मी नाही असा विचार करत की ते bjp चे वर, नाही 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 नाही, त्यांचे विषय महत्वाचे. तर त्यामुळे त्या issue is important, not the forum. तसं ते issue is what GST is the deferral income टॅक्सचा विषय माझ्यासमोर आला, मी सभागृहात मांडला. मला पुन्हा निर्मला सीतारामनचं पण उत्तर आलंय, आता पत्रही दिलं. म्हणजे मी कुठलाही व्यापारी आहे कदाचित येत येतील असलं डोक्यात येत नाही आपल्या. माझ्या सगळ्यात मोठा ऍसेट आहे वंदनीय शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद, आदरणीय उद्धवजींचे आशीर्वाद, शिवसैनिकांची साथ आणि मला सर्व जात पात धर्माचं मिळालेलं गुडविल. ते गुडविल असं आहे की त्यांच्या म्हणजे मग जैन धर्माचे त्यांचे गुरु येत असतात, त्यांच्या कार्यक्रमात जातो. मुस्लिमांचं ईद आहे, रमजान आहे, इफ्तियारला जातो. आमची रामनवमी आहे, हनुमान जयंती आहे. 370 वर झालं तेव्हा मी स्वतः कॅबिनेट मंत्री होतो ना, फक्त नाचायचं राहिलो होतो त्यावेळेला.
नाही, मला सांगा की आत्ता जर आपण पाहिलं 1952 पासून तर सका पाटील, मुरली देवरा आणि आता हॅट्रिकच्या वाटेवर असलेले तुम्ही, तुम्हाला वाटतं हॅट्रिक पूर्ण होणार?
100% होणार, 100% होणार. इतकं गुडविल आहे आणि लोकांना कल्पना आहे की आता देशाला गरज आहे ती माझ्यापेक्षाही महत्वाची म्हणजे संविधानाच्या संरक्षणाची, लोकशाहीचा. आणि मग आपला आवाज कोण, मुका माणूस पाहिजे का तिकडे? आता मी सांगितलं राजेश तुम्हाला, मराठी भाषेला अस्मिता, मराठी भाषेत द्या, त्या मराठी भाषेचा संबंधात अभिजात भाषेचा दर्जा द्या, या विषयावर भाजपच्या उरलेल्या खासदारांपैकी त्यांना विचारा, 26 खासदारांनी कधी आवाज उठवला का? बेळगाव कारवार सीमा प्रश्नासाठी त्यांनी आवाज उठवला का विचारा. कोविडमध्ये आता जे कोणी इच्छुक आहेत ना ते कुठे होते विचारा ना. जे एक राज्यसभेवर गेले पळालेत त्यांनाही विचारा तुम्ही कोविडमध्ये कुठे होता. तेव्हा arvind sawant वेड्यासारखा हॉस्पिटलमध्ये फिरत होता. मी पीपी किट देत होतो, मास्क देत होतो, स्क्रब जाऊन देत होतो, निर्भयपणे जात होतो. झालं मला शेवटी शेवटी मलाही झालं. पोलीस स्टेशनला जात, कारण मला सगळ्यांचं पोलिसांची काळजी वाटत होती. मी पोलीस स्टेशनला जाऊन पीपी किट दिले सगळ्यांना, मास्क दिलेत. मी रेल्वे पोलिसांकडे गेलो, ते तर आणखीन ऍक्सेसिबल होते लोकांकडे, ही गर्दी व्हायची, त्यांना नाव देऊन दिले. मी नाही डिफरन्स केला की हे रेल्वेचे आहेत, ते पोलीस आहेत, ते मला मना मनात ते जे जे आपल्याला शिवसेनाप्रमाणे 80% समाजकारण सांगितलं तेच तर समाजकारण आहे. लोकांना तुम्हाला आश्चर्य वाटेल, म्हणजे मी नाव घेऊन सिन्हा, जयंत सिन्हा किंवा आणखीन आमचे अगरवाल यांच्या मेरठवरनं जयंत सिन्हांचा तिकडनं फोन यायचा, अरे बाबा वो हमारे कोई पहचान के लोग है वर्ली के उधर रहते हैं, उनको अनाज नहीं मिल रहा है. मी रेशनिंग पोचवले. पुण्यात पिंपरी चिंचवडच्या कलेक्टरना विचारू शकता, पुण्यातल्या सोलापूरच्या कलेक्टरना विचारा, मद्रासमध्ये पोचवलं अडकलेल्या लोकांना म्हटलं, तिथे जाऊन शिवसेना कुठे कुठे आहे, काय माझं भाग्य आहे ते.
नाही नाही, बघा,
त्यामुळे त्या सगळ्यांना मी नुसता फोन करायचो, बाबा उसको रेशन दे के आना, कुछ भी कर यार, वो आदमी बिचारा परेशान है, घर में रेशन भी नहीं, लोकांनी नेऊन रेशन नाही. ती काय मराठी माणसं नव्हती.
हे आहेत arvind sawant, शिवसेनेचे नेते, उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत सहकारी आणि त्यांच्या मते पालखीत बसण्यापेक्षा आम्हा सैनिकांना पालखीचा भोई व्हायला मिळालं तरी देखील आनंद आहे, कारण ती पालखी शिवसेना प्रमुखांच्या हिंदुत्वाची. आणि अशाच पद्धतीचा अनुभव घेणारे 43% मराठी मतदार दक्षिण मुंबईतले हे ठरवणार आहेत arvind sawant दिल्लीत जाणार, आणि जर arvind sawant दिल्लीत गेले तर नमोंच्या ऐवजी दुसरा पंतप्रधान कोण होणार, आणि जर नमोंचा पंतप्रधान होणं निश्चित असेल तर arvind sawant यांचं राजकीय भवितव्य काय असणार? हे दोन्ही प्रश्न तितकेच औत्सुक्यपूर्ण आणि उत्कंठा वाढवणारे आहेत. कॅमेरामन शिवासह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, mumbai.